भारतात ईव्हीएम म्हणजे काळा डबा, अनपेक्षित विजय मिळूनही रडारड सुरूच. निवडणुकीसाठी ईव्हीएम वापर रद्द करा, मनुष्य किंवा एआयद्वारे हॅक होण्याचा धोका, एलॉन मस्क यांची थेट मागणी. मोदींचं पंतप्रधान पद काही दिवसांचं, संजय राऊत यांची टीका. राजकीय नेत्यांना मराठ्यांची धास्ती, मनोज जरांगे यांची टीका. तपास यंत्रणांच्या दबावाखाली भुजबळ नरमले, भुजबळांची भाजपासोबत जाण्यास ना, वडेट्टीवारांचा गौप्यस्फोट. चारशे पार नंतर भारत हिंदू राष्ट्र झालं असतं, टी राजा यांचं भिवंडीत वक्तव्य.